गडकिल्ले माझी पंढरी आणि परिवार.
तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये आणि मी तुमचा होस्ट पांडुरंग गवळी. मित्रांनो, आत्ता आपण आहे ना bhor तालुक्यात असणारी केंजळगड आणि raireshwar हे दोन किल्ले करणार आहोत. आत्ता सध्या आपण केंजळगड किल्ल्यावर चाललो या. raireshwar किल्ल्यावर आपण स्टे करणार आहोत. तिथे आपण संध्याकाळी जाणार आहे. आत्ता आम्ही अशा पॉईंटला उभा आहे, तिथे पाहू शकता तुम्ही. माझ्या राईट साईडला बघाल तर आपण केंजळगडकडे जातो आणि माझ्या लेफ्ट साईडला बघाल तर आपण raireshwar किल्ल्याकडे जाते. इकडून येते हा bhor तालुक्यातून येणारा रस्ता हा, आणि हा पूर्ण निसर्गाचा समोर दिसतो हा raireshwar आहे आणि या साईडला केंजळगड आहे. तर आजचा ब्लॉग एकदम मस्त होणार आहे. वाजल्या जवळपास 2:30. आज उशीर पण भरपूर झालाय, वातावरणात थोडी थंडी पण आहे. आजचा ब्लॉग एकदम मस्त वगैरे होणार आहे. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक वगैरे करत जावा आणि सबस्क्राईब पण करत जावा. आपल्यासोबत अजून एक आपला मेंबर आहे की मयूर झाडेवाले, मी तुम्हाला दाखवतो. लास्ट टाइम आपल्यासोबत मोरगिरी, घनगड आणि तैलबैला करायला आला होता तो मयूर झाडेवाले.
नमस्कार.
आता सध्या आपण निघूया, आपण केंजळगड करू. एक 3 ते 3.5 तास केंजळगड एक्सप्लोअर करायला लागतील. नंतर आपण raireshwar किल्ल्यावर कॅम्पिंग करणार आहे, स्टे raireshwar किल्ल्यावरच करणार आहे आणि नंतर उद्या आपला रोहिडा किल्ल्याचा प्लॅन आहे आणि तिथून पुढे आपण घरी जाणार आहे. चला आता निघूया केंजळगडकडे. चालू आपण केंजळगड किल्ल्याच्या पार्किंगला. या ठिकाणी पार्किंग पाहू शकता तुम्ही, इथं 2 व्हीलर 4 व्हीलर इथे लावू शकता. त्याच्या साईडलाच केजाई मातेचं मंदिर आहे आणि शेजारी हनुमान मंदिर पाहायला मिळतं आपल्याला. आणि या शाळेच्या कडेने आपल्याला ट्रेक स्टार्ट करायचा आहे. छोटीशी पायवाट आहे त्या शाळेच्या कडेने, तिथून ट्रेक स्टार्ट करायचा आपल्याला. चला निघूया.
केंजळगड रायरेश्वरापासून निघालेल्या महादेव या सह्याद्रीच्या उपरांगेवर केंजळगड हा किल्ला आहे. वाईच्या पश्चिमेला खावली हे गाव धोमच्या जलाशयाजवळ आहे. गावाच्या उत्तरेला काथळमाथा उंचवलेला केंजळगड आपल्याला दिसतो. केंजळगड किल्ला सातारा जिल्ह्यातील wai तालुक्यात आढळतो. हा किल्ला गिरिदुर्ग प्रकाराचा असून समुद्रसपाटीपासून त्याची उंची 1302 मीटर इतकी आहे. या किल्ल्याच्या पायथ्याला खावली हे गाव आहे.
किल्ल्याचा छोटासा इतिहास सांगायचा म्हटलं तर केंजळगड हा किल्ला राजा भोज यांनी 12व्या शतकात बांधलेला आहे. नंतर 1648मध्ये हा किल्ला आदिलशाहीच्या ताब्यात गेला. हा विजय फक्त किल्ला मिळवणे नव्हे, तर wai आणि bhor या परिसरातील किल्लेबाजी सिस्टीममधला महत्त्वाचा किल्ल्याचा अंतर्भाव होता. पुढे 24 एप्रिल 1674 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला स्वराज्यात दाखल केला.
पार्किंगपासूनच डायरेक्ट स्टीप आहे, म्हणजे खडी चढाई आहे ना, त्याच्यामुळं थोडं दम लागल्याने होतोय, पण वातावरणात गारवा असल्यामुळं आहे ना एवढं जाणवत नाही आहे, थोडं बरं वाटतंय. बघू आता थोडा रिदम भेटला ना जाऊ. आले का अर्धा ते 30 ते 40 मिनिटाचा ट्रेक आहे, लय जास्त नाही आहे. आम्हाला थोडा वेळ लागणार आहे शूटिंगमुळं. बघू जाऊया वरती, काय पाहायला मिळते पाहूया. आणि संध्याकाळी आपण raireshwarवर कॅम्पिंग करणार आहे, टेंट वगैरे मस्त. बघू त्याचा एक्सपिरियन्स घेऊ आपण. आता 10 मिनटं ट्रेक केल्यानंतर आहे ना ह्या खिंडीमध्ये आलो. खिंडी म्हणजे पूर्ण पठार आहे, अशा पॉईंटवरती आलोय. इकडे एक डोंगर लागतो, समोर पाहू शकता धूमडॅमचा नजारा. त्याच्या एक्झॅक्ट समोर आपल्याला कमळगड दिसतोय. इकडे बा, इकडे बा, एक्झॅक्ट इकडे कमळगड दिसतोय. हे धूम डॅम आणि हे कमळगडच्या पाठीमागे आपल्याला पाचगणी महाबळेश्वर पूर्ण रांग दिसते या. आणि इकडं आपला केंजळगड आणि या साईडला raireshwar पठार. आणि इथून आपल्याला जायचं आता केंजळगडवर. काय लईत लई मॅक्झिमम अर्धा तासात होऊन जाईल केंजळगड. बघू आता उद्या शक्यतो आहे ना, उद्याचं प्लॅनिंग बघू आता संध्याकाळी सांगू. उद्याचं प्लॅनिंग आम्ही रोहिडा स्किप करून कमळगड करू शकतो, रोहिडा नेक्स्ट टाइम करू. पण बघू आता जसं पॉसिबल होईल. पण ज्या प्लॅननुसार आलोय तो प्लॅन 99.99% तोच प्लॅन राहील, फक्त 0.1% प्लॅन चेंज होऊ शकतो. चला निघूया. आता आपण आहे ना कमळगडच्या एक्झॅक्ट जे खडक आहे त्या खडकाच्या एकदम पायथ्याला आलोय. समोर आपल्याला पायऱ्या लागतील आणि दरवाजा लागेल, तिथून आपण वरती जाऊ. चला.
केंजळगड किल्ल्यावरती चढण्यासाठी आपल्याला मोजून 30 मिनिटे लागतात. उभ्या चढणीच्या वाटेने पूर्वेकडील खिंडीमध्ये चढून गडाच्या उत्तरेकडील कोरलेल्या पायऱ्यांच्या मार्गाने आपल्याला गडप्रवेश करता येतो.
एक्झॅक्ट 20 मिनिटाच्या चढाईनंतर आपण किल्ल्याच्या पहिल्या प्रवेशद्वाराजवळ येऊन पोहोचतो. आता हे तुम्ही म्हणता हे प्रवेशद्वार आहे का काय, पण पूर्ण पडलेल्या अवस्थेत आहे किंवा गव्हर्नमेंटतर्फे पण लक्ष गेलं पाहिजे, कारण पूर्ण पडलेल्या अवस्थेत आपल्याला दरवाजा पाहायला मिळतो. त्या साईडला पाहू शकता पहारेकरांची देवडी आणि इथूनच आपल्याला पायऱ्या स्टार्ट होतात.
दरवाजावरून वरती आल्यानंतर आपल्याला या साईडला आहे ना पांडवकालीन गुहा पाहायला मिळते. हे बघा, गड किल्ले माझी पंढरी आणि परिवार, त्याच्यामुळं गड किल्ल्यावर येत आहे तर गड किल्ल्याचं जतन करा. हे पहा, पूर्ण पूर्ण खडकांमध्ये कोरलेली गुहा आहे. आतमध्ये खूप मस्त प्रशस्त जागा आहे. तिथे तुम्ही टेंट वगैरे लावून कॅम्पिंग वगैरे पण करू शकता किंवा मुक्काम वगैरे पण करू शकता या किल्ल्यावरती कोण असेल तर. आतमध्ये खूप लांबपर्यंत ही गुहा आहे आतमध्ये जाणारी. आता आपण आहे ना कातळ कोरीव पायऱ्या म्हणजे पूर्ण खडकांमध्ये कोरलेल्या पायऱ्या या ठिकाणी आलोय. तुम्ही बघा किती प्रशस्त अशा पायऱ्या पाहायला मिळतात आपल्याला. आणि इथे पण एक दरवाजा असावा, कारण इथं या तटबंदी पाहून आपल्याला जाणवतं की या ठिकाणी पण दरवाजा असेल. किल्ल्याच्या पूर्वेकडील साईडला आहे आणि ह्या साईडला आपल्याला एक छोटंसं, छोटं नाही म्हणता येणार, थोडं प्रशस्त असं तळं पाहायला मिळतं. आणि ह्या साईडला एक ध्वज आहे. बाकी पूर्वेच्या साईडला आपल्याला पाहण्यासारखं काही नाहीये. हे बघा, माझ्या पाठीमागं पाहू शकता तुम्ही केंजळा देवीचं मंदिर आहे. पहिलं पडलेल्या अवस्थेत होतं, पण आता त्याचं संवर्धन झालेलं आहे आणि पूर्ण बांधकाम झालेलं आहे, पण त्याला लॉक आहे, आतमध्ये तुम्हाला दाखवता येणार नाहीये. हे बाहेर पाहू शकता एक देवींचे ठाणे आहे. आता एक्झॅक्ट हे काय आहे मला पण सांगता येणार नाही, कशाची मूर्ती आहे, पण अंदाज लावू शकतो आपण हे हनुमानाची मूर्ती असावी असा माझा अंदाज आहे. आणि त्याच्या एक्झॅक्ट साईडची श्री गणेशाची मूर्ती असावी. ही पुरातन काली आहे. आणि आतमध्ये दाखवतो तुम्हाला कशी केंजळा देवीची पुरातन ठाण. हे पहा मित्रांनो, ही केंजळा देवींची पुरातन मूर्ती. या ठिकाणी आपल्याला केंजळा देवीच्या एक्झॅक्ट पाठीमागे चुन्याचा गाणं पाहायला मिळतो. चुन्याचा गाणं म्हणजे त्या काळामध्ये जे गड बांधकामासाठी वापरणं, आत्ताच्या काळात आपण जे सिमेंट वापरतो त्या काळात ह्याच्यात वेगवेगळे पदार्थ गूळ वगैरे टाकून त्याचं एक मिश्रण करायचे आणि ते मिश्रण गडाच्या बांधकामासाठी वापरायचे. त्याने काय होतं, जे बांधकाम आहे ते घट्ट राहतं. ते इथं तयार करायचे. हे पाहू शकता तुम्ही. किल्ल्यावरच्या दारुगोळा कोठारापाशी या. प्रत्येक किल्ल्यावर आपल्याला दारुगोळा कोठार पाहायला मिळतं. या किल्ल्यावर एक दारुगोळा कोठार पाहायला एक सुस्थितीमध्ये पाहायला मिळतं आपल्याला. आतमध्ये बघा कसं आहे. दारुगोळा क्वार्टर म्हणजे पूर्वी लढण्यासाठी जो शस्त्रांसाठी म्हणजे तोफेसाठी जो दारुगोळा लागायचा ती ठेवण्याची जागा, ह्याला दारुगोळा क्वार्टर म्हणतात. पहा आतमध्ये जाऊन.
इथे पहा तुम्ही, लोक टेंट वगैरे लावून कॅम्पिंग वगैरे करतात. नाईटला पण इथे स्टेला असतात बहुतेक, चूल वगैरे मांडलेली जेवणासाठी वगैरे पण करतात. भरपूर आहे असे ज्यांना आवड आहे गड किल्ल्यांबद्दल. आता मी गडाच्या पश्चिमेच्या साईडला आहे आणि पश्चिमेच्या साईडला आपल्याला एक बुरुज पाहायला मिळतो आणि एक ध्वज पाहायला मिळतो, हे पहा तुम्ही. आणि समोर ते raireshwar फोर्टची पार्किंग, तिथं आपण नाईटला जाणार आहोत स्टेला. चला आता बुरुजावर जाऊ.
केंजळगड किल्ल्यावरून आपल्याला रायरेश्वराचे पठार, कमळगड, वैराटगड, पांडवगड, रोहिडा, मांढरदेवी, पाचगणी, महाबळेश्वर, wai व धूम डॅम असे सह्याद्रीतले काही किल्ले व सह्याद्रीच्या डोंगररांगातील काही परिसर पाहायला मिळतो.
मित्रांनो, आत्ता आपण किल्ल्याच्या पश्चिम साईडला आलोया आणि ह्या साईडला पाहू शकता तुम्ही raireshwar किल्ल्याची पार्किंग पाहायला मिळते. आणि ह्या साईडला पूर्ण कोकण परिसर आहे डोंगराच्या पलीकडे. आत्ता पूर्ण धुरकट वातावरण असल्यामुळे दिसत नाहीये. आणि इकडे धूम डॅम समोर समोर आपल्याला कमळगड दिसतो. कमळगडच्या पाठीमागे आपल्याला महाबळेश्वर दिसतं, इकडं पाचगणी दिसतं. आणि किल्ल्याच्या ह्या पलीकड आपल्याला मांढरदेवीचा डोंगर पाहायला मिळतो ना. थोडं बुरुजापासून चालत आल्यानंतर इकडे आपल्याला तटबंदी पाहायला मिळते आणि बहुतेक मला वाटतं ह्या किल्ल्यावर एवढीच तटबंदी असावी, बाकीचं पूर्ण कातळ आहे, त्याच्यामुळं तिथे काय तटबंदीची गरज नसावी, त्याच्यामुळे एवढी तटबंदी बांधलेली. बघू पलीकडल्या साईडला अजून काय पाहायला मिळतं. मित्रांनो, या ठिकाणी पण आपल्याला चुन्याचा गाणा पाहायला मिळतो. म्हणजे केंजळगड किल्ल्यावरती दोन चुन्याचे गाणे पाहायला मिळतात आपल्याला. अच्छा हा, हे पहा, दोन चुन्याचे गाणे पाहायला मिळतात. किल्ल्याच्या एकदम मधोमध आपल्याला इथे वाड्यांचे अवशेष पाहायला मिळतात, पण पूर्ण गवत असल्यामुळं दिसणार नाहीये. आणि या ठिकाणी काय पाहू आपण, अरे यार रस्ताच नाहीये, कसं चालतोय माझं मलाच माहिती आहे. <laughs> कुसळ लागते कुसळ. या ठिकाणी एक तळ आहे पण याच्यात पाणी नाहीये. तळ आहे या ठिकाणी, पाणी नाहीये इकडे. ठीक आहे. बंदीच्या शेजारी आपल्याला एक पाण्याचा टाका पाहायला मिळतं. म्हणजे प्रशस्त असे, प्रशस्त नाही म्हणता येणार, एक छोटेसे दोन पाण्याचे टाके आहेत.
तिथून इकडे आल्यानंतर आपल्याला तुम्ही पाहू शकता, हे समोरून आल्यानंतर हे पूर्ण रेलिंग पाहायला मिळतं आणि या साईडला तटबंदी पाहायला मिळते, ही पूर्ण तटबंदी. आणि समोर आपण तो बुरुज पाहिला, तिकडे raireshwar पठार, तिथे एक ध्वज आहे. या ठिकाणी चुन्याचा घाणा आहे दुसरा, इकडे दारुगोळा कोठार आणि चुन्याचा घाणा आहे. आणि इथे केळजाई देवीचं मंदिर आहे आणि ते एक मधी पाण्याचं टाक आहे खाली, आणि तो बुरुज आणि तटबंदी, एवढं पाहण्यासारखं आहे. तटबंदीवरून पुढे चालत आल्यानंतर थोडंसं या ठिकाणी आपल्याला एक पाण्याचं छोटंसं गोल आकार पाण्याचं टाकं पाहायला मिळतो. मित्रांनो, केंजळगडच्या पूर्वेकडं असणाऱ्या बुरुजावर आहे आणि या ठिकाणी हा ब्लॉग एंड करू. केंजळगड हा जर नॉनस्टॉप केला तर लईत लई एक तासामध्ये पूर्ण करू शकता तुम्ही. बघण्यासारखं केंजळाई देवीचं मंदिर आहे, दोन चुन्याचे घाणे, काय पाण्याचे टाके आणि तटबंदी आहे आणि पलीकडून तुम्हाला काही परिसर पाहायला मिळतो. अशा रीतीने हा ब्लॉग इथेच एंड करू. तुम्हाला आपला ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.